चांगली सुरुवात होणार नाही, त्यामुळे आपण नांदीनी या चित्रपटाला सुरुवात करूया. त्यांची नांदी झाली की चित्रपट सुरू होईल.
नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, विवाह करुनी मदन जाळिला, विवाह करुनी मदन जाळिला, मग मदन मित्र इंदु सेविला, मग मदन मित्र इंदु सेविला, धन वैरागी द्यूत खेळला, धन वैरागी द्यूत खेळला, गौरीचा तो अंकित झाला, गौरीचा तो अंकित झाला, परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, कवी कृष्ण गात विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा, नमन नटवरा, नमन नटवरा विस्मयकारा.
सुरू करूया. गणपती बाप्पा.